आज आपण या ठिकाणी जे जमा झालेलो आहोत याचं कारण असं आहे की जे समर्थ रुरल एज्युकेशन आहे त्याचे विश्वस्त वल्लभ शेळके सर आणि या संपूर्ण शेळके परिवाराच्या वतीनं या भाविकांना पंढरीची वारी घडवण्याचा त्यांचा मानस आहे. ज्या वेळेला ओतूर या ठिकाणी तुकोबारायांचा सोहळा झाला त्या सोहळ्यामध्ये छोटे माऊली हरिभक्त परायण माऊली महाराज कदम यांनी वल्लभ शेळके सरांना सांगितलं की ज्या लोकांना येता येत नाही, जे रंजले गांजलेले आहेत, अशा लोकांना तुम्ही पंढरीची वारी तुमच्या स्कूलच्या बसमधून घडवा. त्याचं अनुकरण करत वल्लभ शेळके सरांनी परवा दिवशी जवळजवळ 43-44 बस या पंढरपूरच्या दिशेने नेल्या आणि त्या ठिकाणी त्यांची दिवसभराची तिथं राहण्याची खाण्याची सोय केलेली आहे. आज सोमवार आहे. आपण आजूबाजूला जर पाहिलं तर संपूर्णतः या समर्थच्या बस लागलेल्या दिसत आहेत. पलीकडच्या बाजूला पाहिलं तर त्याही ठिकाणी समर्थच्या बस आपल्याला लागलेल्या दिसत आहेत. म्हणजे हा सोहळा जो आहे हा पंढरीच्या वारीचा सोहळा या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळतोय. आजूबाजूला काही भाविक लोक पण आहेत. दादा, नाव काय तुमचं?
गोविंद हरिभाऊ नायकोडी.
कुठून आले?
मंगरुळ पारगाव.
कुठं चालले आता?
पंढरपूर.
कोणाच्या माध्यमातून चालले?
वल्लभ शेळके सरांच्या.
काय वाटतंय पंढरीला चालले?
एक मस्त वाटतं, एकदम चांगलं.
चांगलं वाटतंय.
एकदम चांगलं.
दादा, तुमचं नाव?
बाबूजी भाऊ शिंदे.
गाव?
नळवणे.
कुठं चालले आता?
पंढरपूरला.
हे कसं नियोजन आहे, कोणी केलंय?
वल्लभ शेठ शेळके सर.
काय वाटतं त्याबद्दल?
काय वाटायचं, ते समाजसेवक आहेत. मी ज्येष्ठ नागरिक, माझ्या गावामध्ये ज्येष्ठ नागरिक संघ आहे. त्यावेळेला बी त्यांनी दवाखान्यामध्ये सुविधा बऱ्याच वेळा आम्हाला बस वगैरे पाठवल्या नळवण्याला. माझे जवळजवळ 50-60 लोक ज्येष्ठ नागरिकमध्ये त्यांचे दवा, डॉक्टर वगैरे सगळं सुविधा अशा 4-5 वेळा त्यांनी दिलेल्या आहेत आणि त्यांचं समाजासाठी भरपूर म्हणजे असं अनुदान आहे.
शेळके सरांचं समाजासाठी खूप अनुदान आहे असं सांगतात. दादा, तुमचं नाव काय?
मारुती बबन शिंदे.
गाव?
नळवणे.
कुठं चालले आता?
पंढरपूरला.
काल गेले होते का?
नाही नाही, काल नाही गेलेलो.
काय वाटतं आता पंढरपूरला चालले?
एकदम छान वाटतंय. चला, सरांनी अरेंजमेंट केलंय म्हणून सगळ्या लोकांना घेऊन त्यांची तरी सेवा घडेल ना, म्हणून साठी आम्ही पंढरपूरला निघलोय आता.
किती गाड्या आहेत आता?
गाड्या नळवण्यामधून 3 गाड्या आहेत, पण टोटल 46 गाड्या आहेत तिथून.
आपण या ठिकाणी आहोत, हे आणे गाव आहे. या आणे गावाच्या बाजूचा जेवढा परिसर आहे त्यामध्ये नळावणे आहे, शिंदेवाडी आहे, याही परिसरातून या ठिकाणी गाड्या भरून आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. वल्लभ शेळके सरांचं याच्या पाठीमागचं श्रेय लोक कोणत्या प्रकारामध्ये त्याची परतफेड करतील हे सांगता येणार नाही, परंतु आज खऱ्या अर्थानं पंढरीच्या वाटेला निघालेल्या वारकऱ्याला वल्लभ शेळके सर आणि त्यांच्या परिवारानं जो हात दिलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही पंढरीची वारी आज लोकांना घडत आहे. लोकांच्या चेहऱ्यावरती समाधान खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे, आनंद मोठ्या प्रमाणावरती दिसून येत आहे आणि त्या लोकांमधून वल्लभ शेळके सरांचं आभारही मानण्यात येत आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, आणे.